ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जागतिक वारसा स्थळाच्या यादीत पन्हाळगडाचा समावेश. इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांच्याकडून युनेस्कोच्या निर्णयाचं स्वागत. स्वराज्याची राजधानी रायगड सह छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असलेल्या 12 किल्ल्यांची जागतिक वारसा स्थळाच्या यादीत नोंद झाली आहे. कोल्हापूरच्या पन्हाळगडाचा देखील या यादीत समावेश आहे. युनेस्कोच्या या निर्णयाचं इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांनी स्वागत केलं आहे.
जागतिक वारसा स्थळाच्या यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचा समावेश होणं ही अभिमानाची बाब असून यामुळे या किल्ल्यांचे जतन संवर्धन आता गांभीर्यानं केलं जाईल, अशी अपेक्षा इंद्रजीत सावंत यांनी व्यक्त केली आहे. संबंधित किल्ल्यांवर असणारे अतिक्रमण तात्काळ काढून पुरातत्वीय शास्त्रावर आधारित या किल्ल्यांचे जतन केलं पाहिजे, असं देखील इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांनी म्हटलंय.
मोमेंट्स असतील.
खरं तर मराठा मिलिटरी आर्किटेक्ट म्हणून, मराठ्यांचं स्थापत्य, युद्धशास्त्रीय स्थापत्य म्हणून हे किल्ले, 12 किल्ले, म्हणजे त्याच्यामध्ये तामिळनाडूतल्या जिंजी किल्ल्याचा सुद्धा समावेश आहे आणि महाराष्ट्रातले बहुतांशी सगळे महत्त्वाचे किल्ले त्याच्यामध्ये आहेत. आणि ह्याला एक जागतिक एक ओळख ह्या गोष्टीमुळं प्राप्त होणार आहे किंवा झालेली आहे. त्यामुळं खरं तर आपण ज्यांनी हे सगळे प्रयत्न केले त्या सगळ्या संबंधितांचं अभिनंदन केलं पाहिजे. महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, त्यांचे अधिकारी असतील. याचा प्रस्ताव पहिल्यांदा काही वर्ष संभाजीराजेंनी सुद्धा याच्यासाठी प्रयत्न केलेले होते. या सगळ्या गोष्टी सगळ्या, कारण हे खूप वर्ष चाललेली प्रोसेस आहे, यांचं सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि आत्ता खऱ्या अर्थानं हे जे दुर्ग आहे, हे जे काय आपलं सगळं लष्करी स्थापत्य आहे की ज्याला आपण वर्ल्ड रेकग्नायझेशन मिळालं आहे, ते योग्य पद्धतीनं जतन संवर्धन झालं पाहिजे. त्याच्यावर जी अतिक्रमणं झालेली आहेत, यातल्या बहुतांशी अनेक किल्ल्यांवर अतिक्रमणं आहेत, आजसुद्धा आहेत, ती काढली पाहिजेत आणि या किल्ल्यांचं पुरातत्वीय शास्त्राच्या निकषावर आपण जतन संवर्धन केलं पाहिजे. आता ही मोठी जबाबदारी आपल्यावर परत एकदा येऊन पडलेली आहे आणि मला वाटतं की महाराष्ट्र शासन, त्याचा सांस्कृतिक विभाग एवढी मोठं यशस्वीता हातात आल्यानंतर खूप गांभीर्याने याच्याकडे बघेल.